सगळ्यांना जय भीम. आज बहुजन संघटक या ऑनलाईन चॅनलतर्फे राहुलजी खांडेकर त्याचे प्रमुख आहेत, त्यांच्यामार्फत या ठिकाणी बहुजन संघटक विशेष म्हणून मूकनायक वर्धापन दिनाच्या विशेषाने आजचा हा दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम, व्याख्यानाचा एक कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आजची पत्रकारिता असा हा विषय आहे आणि या विषयाच्या अनुषंगाने आज आपण काही महत्त्वाच्या बाबींवर आजच्या दृष्टीने या ठिकाणी प्रकाश टाकणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आजची पत्रकारिता या दोन बाबी जोडून आज आपल्याला काय वाटतंय पत्रकारितेच्या अनुषंगाने याचा विचार आपण या ठिकाणी करणार आहोत. आपण सगळे जाणतोच आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्याही एका जातीसाठी कार्य केलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील समस्त लोकांसाठी, भारतातील जनतेसाठी आपल्या संपूर्ण आयुष्यात आयुष्याला त्यांनी वाहून दिलेलं आपल्याला दिसतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे वीस ला सार्वजनिक जीवनामध्ये येतात आणि सार्वजनिक जीवनात आल्यानंतर त्यांचा स्वतःचा असलेला अनुभव आणि भारतातील ज्या ज्या समस्या आहे त्या त्या समस्या कशा कशा आपल्याला सोडवता येतील अशा अनुषंगाने, चळवळीच्या अनुषंगाने त्यांचं काम आपल्याला एक एक दिसते आहे. तसं पाहिलं तर पत्रिकेची पत्री पत्रकारितेची सुरुवात हे आपण म्हणतो की मराठी पत्रकार पत्रकारितेची सुरुवात ही सुरुवातीला दर्पण म्हणून मधून झालेली आहे. त्याच्याही जवळपास आपल्याला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या चळवळीचा, सत्यशोधक चळवळीच्या अनुषंगाने त्याही पत्रकारितेचा आपल्याला या ठिकाणी उल्लेख करणं गरजेचं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूकनायकाच्या अनुषंगाने, मूकनायक आपण या ठिकाणी अशा अर्थाने म्हणतोय, लक्षात घ्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता ही लोकपत्रकारिता होती. म्हणजे आपण जर महाराष्ट्र शासनाने किंवा आपण त्यांचे जे काही प्रिंट केलेले अंक जर बघितले किंवा जुने अंक जर बघितले तर त्या त्यामध्ये त्याची रचना आपल्याला दिसते आहे आणि त्यात स्पष्टपणे the people असा उल्लेख आहे. लोकांसाठी लोकांसाठी असलेलं हे पत्र, लोकांसाठी असलेलं हे ज्याला म्हणतात साप्ताहिक. मग आहे का त्याच्यामध्ये? म्हणजे सुरुवातीलाच आपल्याला जर बघायला लागलं आपण तर त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या ओळी आपल्याला दिसतात. म्हणजे बहिष्कृत भारत असेल, मूकनायक असेल, जनता असेल, ते पुढे प्रबुद्ध भारतापर्यंत आपण हळूहळू हळूहळू जर यायला लागलो तर आपल्याला त्याच्यामध्ये असलेलं एक विशेषत्व या ठिकाणी दिसतं सुरुवातीपासूनच. हे लोकांसाठी आहे. राजकारण कुठे आहे, काय आहे याच्याशी काही संबंध नाही, पण हे लोकांसाठी आहे आणि लोकांचे प्रश्न कसे यामध्ये सोडवले जातील, कशा पद्धतीनं त्याला त्यांच्या प्रश्नांना सगळ्याच अंगाने, म्हणजे जेवढ्या काही संस्था असतील, संस्था म्हणजे काही आपण आता संस्थेचा उल्लेख निघाला की अ, शैक्षणिक संस्था आणि ह्या अशा पद्धतीच्या संस्थांचा त्या ठिकाणी विचार येतो, पण इथं संस्था म्हणजे सामाजिक असेल किंवा शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सगळ्याच सगळ्याच प्रकारच्या या सगळ्यांचे जे सगळ्याच संस्था ज्या काही आहे त्यांच्या अनुषंगाने काय जनतेसाठी गरजेचं आहे आणि त्या गरजेच्या असलेल्या सगळ्याच बाबी या ठिकाणी उल्लेखित आलेल्या आहेत. म्हणजे लक्षात घ्या की एक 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 प्रश्न घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या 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 पत्रकात, त्या साप्ताहिकामध्ये शेवटापर्यंत येतो आणि शेवटापर्यंत आल्यानंतर त्या ठिकाणी इतर जे काही वर्तमानपत्र आहेत त्यांचा सार दिलेला आहे. म्हणजे अगदी आपण आता जर बघितलं तर जागतिक विशेष असं जे दिलेलं असतं वर्तमानपत्रामध्ये त्या ते आज आपल्याला दिसतं, पण त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या साप्ताहिकामध्ये आपल्याला त्याचा त्याचा विशेषत्वाने काय काय झालेलं आहे, इतर जगातल्या इतर सगळ्याच देशामध्ये काय काय झालेलं आहे याचा एक संक्षिप्त आढावा आपल्याला दिसतो. काय असलं पाहिजे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही साप्ताहिक सुरू केलं हे काही व्यवसायाचं माध्यम म्हणून सुरू केलं असं अजिबात नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पष्टपणे सांगत आहेत. म्हणजे बघा त्याचा उल्लेख आपण आता ह्या सगळ्या मोबाईलच्या जगामध्ये सगळं आपण वाचतोच आहोत की चळवळ जर करायची असेल तर त्या चळवळीसाठी एक अत्यंत म्हणजे चळवळीसाठी आवश्यक असं माध्यम असलं पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने सांगता आहेत. म्हणजे ती पंख तुटलेल्या पक्षा पक्षाप्रमाणे असते असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आपल्याला सांगून देतात. आणि हे सांगत असताना वर्तमानपत्र का काढावं, त्यामध्ये काय काय असलं पाहिजे आणि कशाच्यासाठी कशाच्या आधारावर आपण या ठिकाणी अ त्या वर्तमानपत्राचा जो काही शेवट आहे तो केला पाहिजे. आजच्या या जगामध्ये म्हणजे जिथे प्रिंट मीडिया असेल, डिजिटल प्रिंटिंग असेल, म्हणजे मुद्रित माध्यमांपासून ते आजच्या या मोबाईलच्या जगापर्यंत प्रत्येक प्रसंगामध्ये प्रत्येक जसा काळ बदलतो तशा तशा सगळ्या घटना तसा तसा तो माध्यमही बदलत जाताना आपल्याला दिसतात. त्याची उद्दिष्ट कुठेतरी हरवत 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 आतापर्यंत आपल्याला आलेली दिसतात. लोकांसाठी बाबासाहेब आंबेडकर पत्रकारिता करतात, पत्रकारिता करतात अर्थात साप्ताहिक चालवतात. साप्ताहिक चालवणे हे जसं आजच्या काळात कठीण आहे तसं त्याही काळात अत्यंत कठीण होतं. म्हणजे रोजच्या जगण्याचा प्रश्न आणि त्याच्यासोबत चळवळ करणं ही जशी आजचीही अडचण आहे प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांची, तशी त्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरही होतीच नाही असं अजिबात नाही. आणि असं असताना सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या जो काही उद्दिष्ट आहे त्या पूर्तीसाठी काम केलेलं आपल्याला दिसतं. मी नेहमी नेहमी लोकपत्रकारिता लोकपत्रकारिता असा उल्लेख करते आहे. आता ह्या लोकपत्रकारितेचा लोक हा शब्द आपल्याला गहाळ झालेला दिसतोय आताच्या ह्या वर्तमानपत्राच्या जगामध्ये. आपण मूकनायक बघितलं, आपण बहिष्कृत भारत बघितलं, आपण जनताची जर जनता हे साप्ताहिक जरी बघितलं तरी आपल्याला स्पष्टपणे सगळ्याच घडामोडी अत्यंत स्पष्टपणे त्याच्यामध्ये नोंद केलेल्या दिसते. मग ही नोंदी आहे काय, म्हणजे मूकनायक म्हणजे नावानुसारच आपण बघितलं तर त्या ठिकाणी बहिष्कृत भारत आहे, जो ज्या ज्या सगळ्याच ज्याला म्हणता येईल अधि अधिकारापासून जो समाज बहिष्कृत केलेला आहे अशा समाजाला पुढे आणायचं असेल तर त्या ठिकाणी चळवळ आहे आणि चळवळीचं माध्यम म्हणून त्या ठिकाणी साप्ताहिक आहे. मूकनायक आहे ज्याला बोल ज्याला आतापर्यंत अभिव्यक्ती स्वातंत्र्यच नव्हतं आणि ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळावं म्हणून त्या ठिकाणी चळवळ आहे.
समतेची चळवळ आहे, बंधुतेची चळवळ आहे, न्याय न्याय मिळावा म्हणून ती चळवळ आहे आणि ती चळवळ चालावी आणि ती त्या चळवळीचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून अर्थातच ती साप्ताहिक आहे. अधिकाधिक पद्धतीनं त्याच्यामध्ये स्पष्टता त्या ठिकाणी आहे. वैचारिक असलेले लेख, अग्रलेख, छोट्या कथा, कविता आणि चळवळीमध्ये काय काय चालले, स्त्रियांच्या भूमिका, आणि ते फक्त आणि फक्त केवळ भारतातल्याच नाही तर पाश्चिमात्यांच्या देखील चळवळीमध्ये स्त्रियांनी काय काय केलेले आहे त्याच्याही अनुषंगाने असलेले लेख आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. अर्थात या ठिकाणी स्पष्टपणे भूमिका मांडलेली आपल्याला दिसते, स्पष्टपणे तटस्थपणे बातमी कशा पद्धतीने दिली पाहिजे, बातमी लेखन कशा पद्धतीने केलं पाहिजे एक, आणि प्रत्यक्ष स्थळी जाऊन त्या ठिकाणी त्याचं सगळं अवलोकन करून कशा पद्धतीने त्याचं ड्राफ्टिंग केलं पाहिजे, हे अत्यंत उत्तम पद्धतीने आपल्याला बघायचं असेल, निरीक्षण करायचं असेल, अभ्यास करायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साप्ताहिका आपण अधिकाधिक वाचली पाहिजे. हे वाचत असताना आपण आजचा जर वर्तमानपत्र कुठल्याही पद्धतीचं जर बघितलं तर आपल्याला त्या ठिकाणी अनेक गोष्टी अशा दिसतील की आता कुठेतरी वर्तमानपत्रांवर वर्तमानपत्रांच्या जेवढ्या काही संस्था असतील किंवा जेवढ्या काही वर्तमानपत्रांचे जे काही संपादक असतील किंवा जे काही अधिकार असतील त्यांच्याकडे, ते अधिकार हळूहळू काढून टाकत चाललेले आहेत का असं आपल्याला दिसतं. म्हणजे जिथे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला संविधानानं दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने, राज्यघटनेने, संविधानाने आपल्याला दिलेलं आहे हे, आणि जे वर्तमानपत्राचं अत्यंत ज्याला म्हणता येईल की जीव आहे की तुम्ही स्पष्टपणे बोललं पाहिजे, स्पष्टपणे लिहिली पाहिजे, तटस्थपणे आपली भूमिका मांडली पाहिजे, हे कुठेतरी आता हळूहळू हरवत जाताना आपल्याला दिसत आहे. त्याचं कारणच मुळात आपण असं बघूया, म्हणजे आज का अशी परिस्थिती येते, ते प्रबोधनाचं साधन होतं, म्हणजे त्यातनं आज सुद्धा प्रबोधन होऊ शकेल इथपर्यंत तशीच्या तशी परिस्थिती आपल्याला दिसते आहे. प्रचार असेल आलं पाहिजे की सगळ्या ज्या काही भूमिका लोकांच्या जागृतीसाठी, लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या समतेसाठी, त्यांच्या न्यायासाठी, न्यायभूमिकेसाठी जे जे आवश्यक आहे ते ते वर्तमानपत्रामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे, ते ते त्यांच्या साप्ताहिकामध्ये आपल्याला दिसतं. वर्तमानपत्र म्हणण्यापेक्षा साप्ताहिक आहे ते, कारण ते काही रोजचं दैनिक नव्हतं, साप्ताहिकच होतं. हे त्यात आपल्याला दिसतं. पण आज आपल्याला ते का का हरवल्यासारखं वाटतं त्याचीही कारण आपण लक्षात घेतली पाहिजे. कारण आपण अगदी एक असं स्पष्टपणे विधान करत असताना त्याच्या पाठीमागच्या भूमिकाही बघितल्या पाहिजे. तर ते का होतंय आपल्याला त्याची स्पष्टता जाणवायला लागेल. का होतं असं? कारण आज जी काही राजकीय व्यवस्था आपण बघतो आहोत ती राजकीय व्यवस्था अभिव्यक्ती स्वातंत्र्याला मोडते आहे. मग ती जनतेच्या असो किंवा वर्तमानपत्राच्या अनुषंगाने असो किंवा दैनिकाच्या अनु म्हणजे जो जे जेवढं जेवढे काही माध्यम आहे त्याच्या अनुषंगाने असो, ती मोडत्या ती अभिव्यक्ती मोडण्याचा प्रयत्न करते आहे. आता ही वर्तमानपत्र फक्त मुद्रित साहित्यापुरताच मर्यादित आहेत का? काळ जसा जसा बदलत चालला तसं तसं त्याचं स्वरूप बदलत गेलेलं आहे. आधी मुद्रित होतं आणि नंतर श्राव्य माध्यम होतं, आता दृकश्राव्य माध्यम आहे. श्राव्य माध्यमामध्ये आपण बघतो आकाशवाणी येते, या सगळ्या सारखी माध्यमं, आणि दृकश्राव्य माध्यम अर्थात आतापर्यंत आताच्या मोबाईल पर्यंतच सगळंच. त्यातल्या जेवढे काही ज्याला म्हणता येईल की चॅनल्स आहेत तिथपर्यंत, दूरदर्शन सहित सगळंच हे बदलत चाललेलं आहे. आज आपण बघितलं तर सगळ्यांच्याच अवस्था अत्यंत खिळखिळ्या झालेल्या आपल्याला दिसतात. त्याचं कारणच मुळात असं आहे की राजकीय व्यवस्था आज सर्वसामान्य माणसाला त्याचे अधिकार मिळू देते की नाही, ती खरंच स्वतंत्रतेनं जगावं असं तिला वाटतं की नाही यात शंका आहे. कारण धर्म आणि जात या गोष्टी पुन्हा एकदा बळकट करावं अशाच पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे. म्हणजे ते तटस्थता आणि स्पष्ट भूमिका असावी असं आपण म्हणतो की वर्तमानपत्र असेल किंवा ही जी माध्यमे आहेत यांची असली पाहिजे. या तटस्थतेला, या त्यांच्या असलेल्या भूमिकेला या ठिकाणी तडा जायला वेळ लागत नाही. त्याचं कारणच असं की त्या ठिकाणी त्यांच्यावर तो अधिकार, त्यांचा जो काही भूमिकेचा अधिकार आहे तो काढून टाकण्याचा एक महत्वाचं काम या ठिकाणी होत आहे. हे अधिक स्पष्टपणे आपण या ठिकाणी प्रत्येकजण जाणतोय, कारण प्रत्येकाला ह्याच्या पाठीमागची भूमिका माहीत आहे. स्वातंत्र्य, बंधुता, समता, न्याय ह्या सगळ्या गोष्टी जिथे भारतात इस्टॅब्लिश होत असताना आता पुन्हा प्रतिक्रांतीच्या या सगळ्याच वादामध्ये, या सगळ्या गोष्टीमध्ये माझी सत्ता टिकावी, माझा पक्ष टिकावा, माझ्या सगळ्या बाबी मी जे म्हणतो तशा पद्धतीचं मला पद मिळालं पाहिजे, या आमिषात, या सगळ्या राजकीय अस्वस्थतेमध्ये ही जी काही वर्तमानपत्र आहेत ह्या वर्तमानपत्राचा बळी घेतला जाते हे आपल्याला स्पष्टपणे दिसतं. माझ्या विरुद्ध जर काही बोलाल तर तुमच्यावर केस होईल, माझ्या विरुद्ध जर काही बोलाल तर त्या ठिकाणी ते जे कार्यालय आहे ते कार्यालयाची हानी होईल, माझ्या विरुद्ध जर काही बोलाल तर त्या ठिकाणी किंवा छापाल तर त्या ठिकाणी अधिकाधिक वेगळ्या पद्धतीचा त्रास दिला जाईल. अशी एक दडपशाही या ठिकाणी निर्माण झालेली आणि त्याच्यामुळे स्पष्ट भूमिका मांडण्यापेक्षा तो तो पत्रकार कुठल्या पक्षाला साथ देतोय किंवा कुठल्या पक्षाला तो पुढे आणतोय हे आपल्याला त्या ठिकाणी जाणवतं की काय त्याला अपेक्षित आहे आणि काय करायचं आहे हे तो त्याच्या पद्धतीने ठरवत त्या ठिकाणी आणतोय. आणि मुळामध्ये आता काय चालणार आहे, बातमी कुठली चालणार आहे, म्हणजे एकंदरीत मनोरंजन काय होणार आहे याच्याकडे फारसा त्यांचा कल वाढत चालला असं आपल्याला दिसायला लागतं. आणि हे सगळं या ठिकाणी अशा पद्धतीचं एक वातावरण निर्मिती होते. म्हणून आपण आजही बघतो की आता हळूहळू दृकश्राव्य माध्यम जी काही आहे किंवा श्राव्य माध्यम माध्यम अर्थात आकाशवाणी सारखी जी काही माध्यमं आहेत त्या माध्यमांच्या हळू अधिकारांना काढून घेतल्या जाते आणि ती हळूहळू खिळखिळी खिळखिळी करत करत ती फक्त मनोरंजनापर्यंत येऊन आता ठेपलेली आहे असं आपल्याला दिसतंय. सगळी यंत्रणा कशा पद्धतीने अं, पक्षाच्या बाजूनी काम करावी किंवा व्यक्तीच्या बाजूनी काम करावी अशा पद्धतीचं एक एक नियोजन या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपल्याला एक स्पष्टपणे दिसतं की आता ज्या आपण प्रबोधनाची जी चळवळ आहे ती प्रबोधनाची चळवळ ते एकंदरीत केवळ आणि केवळ माहिती आणि मनोरंजन ह्या इथपर्यंतच या ठिकाणी वर्तमानपत्राची वाटचाल होते की काय अशीच एक शंका या ठिकाणी निर्माण झाली आहे. दुसरं आणखी की आताच्या काळामध्ये आताचा आपण जर विचार केला, वर्तमानपत्र विकत घेऊन ते वाचणं आणि मोबाईलमध्ये वर्तमानपत्राची म्हणजे जे काही वेब वर्तमानपत्र वाचणं हे सोयीस्कर कुठलं आहे याच्यावर पुन्हा वर्तमानपत्र चालतंय का असं असं एकंदरीत आपल्याला दिसतं. मी मघाच म्हटले की एखादा साप्ताहिक असेल किंवा एखादं चळवळीचं माध्यम असेल, ते चालवायचं जर असेल तर ते ती काही सोपी गोष्ट नाही. त्याला लागणारा खर्च, मग तो कागदांचा असेल, प्रिंटिंगचा असेल, डिझाईनचा असेल, त्याच्या त्याच्यासाठी असणारी जी काही काम जे काम करणारी माणसं आहेत त्यांच्या पगाराचा प्रश्न असेल, या सगळ्यांचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. आणि दुसरं असं की त्यांना लागणारा पुन्हा जी एस टी याच्यामध्ये ती पुन्हा अडकल्या गेलेली आहे असं आपल्याला दिसायला लागतं. एक सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अर्थात की चळवळीचं माध्यम म्हणून ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्तमानपत्र चालवायचे त्यावेळेला ती निकड होतीच, ती ती तडजोड, आर्थिक तडजोड होतीच नाही अशी अजिबात नाही. मध्ये मध्ये आपल्याला दिसतो की का चार सहा महिने त्यांचं साप्ताहिक बंद होतंय, पुन्हा नव्याने सुरू होतं, पुन्हा बंद होतं, पुन्हा नव्याने सुरू होतं, अशा पद्धतीचा काळ आपल्याला दिसतोच आहे, नाही असं नाही. तर त्यांनी तो जो काही मर्म होता, जी काही स्पष्टता होती, जी काही भूमिका त्यांची होती ती कुठे ढळू दिलेली नाही आणि कुठे तडजोड केलेली नाही असं आपल्याला स्पष्टपणे दिसतं आहे. तेवढी जी काही हिंमत आहे ती आता या ठिकाणी होते आहे का? एक दुसरं की त्या ठिकाणी आजच्या ह्या काळामध्ये ट्रेनिंग कोर्स जो आहे तो ट्रेनिंग कोर्स होतो आहे का? म्हणजे तिथे आधी त्या याच्यामध्ये ट्रेनिंग कोर्स असेलच अशातला भाग नाही, पण सुसूत्रता, सूत्रबद्धता आणि असलेला जे काही मगाशी मी सांगितलं की त्याच्यामध्ये असलेलं मर्मत हे काही ढळू दिलेलं नाहीये. आता पहिलं पान ते शेवटचं पान आपल्याला कुठल्या पद्धतीची माहिती देते हे आपल्याला लक्षात येईल. चळवळीची माहिती देत आहे का की अत्याचाराची माहिती देते? अनेक अत्याचार आहेत, अत्याचार होत आहेत, ते संपलेले नाही, त्यांच्यात वाढ होते आहे. आणि कुठे कुठल्या पद्धतीनं शेवटच्या पानापर्यंत आपण पोहोचतो हे आपण आपण त्याचं निरीक्षण केलं पाहिजे. बातम्या जमा करणं किंवा बातम्या प्रत्यक्ष स्थळी जाऊन ती बातमी लिहिणं, त्यातले सगळे मुद्दे लिहिणं यापेक्षा ऑफिसमध्ये बातमी जमा करून देणं याच्याकडे कल वाढत चाललेला आहे. म्हणून त्यातला जो काही शोध पत्रकारिता आहे, त्यातली जी काही शोधनीय आहे, ते शोधायचं आहे, ते हळूहळू संपत चाललेलं आहे असंच आपल्याला या ठिकाणी चित्र बघायला मिळतं आहे. पत्रकारांवर होणारा वेगवेगळ्या राजकीय असेल किंवा इतर संघट संघटनात्मक पातळीवर असलेला दबाव, या सगळ्या बाबींमध्ये कुठेतरी पुन्हा ती प्रबोधनाचं माध्यम हे माध्यम आता हळूहळू कुठेतरी हरवत चाललेलं आहे, ही परिस्थिती आपल्याला दिसते. पण मी पुन्हा असं म्हणेल की हे सगळंच संपलं असं अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे की काही माणसं जरी आपल्याला स्वतःला ज्याला म्हणता येईल की ऍडजस्टमेंट करणारी दिसत असली तरी अनेक पत्रकार, अनेक जी काही चळवळीत काम करणारी जी काही माध्यमं आहेत ती अगदी निष्ठेने बाबासाहेबांच्या वाटेवर, त्यांच्या ज्याला म्हणता येईल त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्या पद्धतीने काम करण्याचा, तो टिकून ठेवण्याचा प्रयत्न कसोशीनं प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. म्हणून एकीकडे आपण असं जरी म्हणत चाललो की नाही आता ही संपत चालली संपत चालली, पण ती पूर्णतः संपली आहे का, तर नाही, पूर्णतः संपलेली नाहीये. कारण जिवंत पत्रकारिता जिवंत ठेवणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर, फुले शाहूंच्या विचारावर काम करणारी जी काही माणसं आहेत ती अजूनही, जी काही पत्रकार आहेत ते अजूनही चांगल्या पद्धतीने ते काम टिकून ठेवण्याच्या प्रयत्नात आहे. ते काम कसं जिवंत राहील आणि कशा पद्धतीने आपल्या चळवळी जिवंत राहील या पद्धतीने काम करण्याचा कसोशीने प्रयत्न करत आहेत. निकड असली तरी देखील, कारण वर्तमानपत्र चालवणं किंवा साप्ताहिक चालवणं किंवा कुठलंही नियतकालिक चालवणं ही काही साधी गोष्ट राहिलेली नाही. असं असलं तरी आपल्याला काम करायचं आहे या उद्दिष्टाने त्या ठिकाणी अनेक अडचणींवर मात करत अनेक पत्रकार, अनेक ज्याला म्हणता येईल की चळवळीचे शिलेदार या ठिकाणी काम करत आहेत. याच ज्याला म्हणता येईल की आशेनं आपण या ठिकाणी असं म्हणूया की एकीकडे देशात सगळीच अस्वस्थता असताना देशामध्ये असलेले अनेक प्रसंग, अनेक घटना, अनेक अत्याचार एकीकडे चाललेला आहे आणि राजकीय गोंधळ दुसरीकडे चाललेला आहे. अत्याचारांमध्ये बळी पडलेले अनेक आपल्याला दिसतात. असं असलं तरी देखील त्या अत्याचाराकडे किती वेळ बघायचं आहे किंवा लोकांच्या समस्येकडे, त्यांच्या असलेल्या बेरोजगारीकडे म्हणा किंवा एक एक समस्येकडे बघ बघण्यापेक्षा मला कुठला वाटा मिळेल किंवा मला राजकीय खुर्चीवर कुठल्या पद्धतीचं कुठलं खातं मिळेल याच्याकडे अधिक लक्ष आपल्याला दिसतंय. म्हणजे देश महत्वाचा आहे की खातेवाटप महत्वाचं आहे हा एक भाग या ठिकाणी आपल्याला अधिक दिसतो. आणि मला असं वाटतं की आता पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या पद्धतीनं पत्रकारिता केली, ज्या पद्धतीनं आपलं सगळं आयुष्य चळवळीसाठी दिलं आणि चळवळ टिकावी म्हणून माध्यम त्यांनी निवडलेली आहे, प्रसार माध्यम त्यांनी निवडलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने चळवळ टिकवायची असेल तर त्याच तटस्थतेनं, त्याच भूमिकेनं, त्याच हेतूने आणि त्याच कारणाने आपल्याला पुन्हा एकदा चळवळीमध्ये वर्तमानपत्र असेल किंवा इतर साप्ताहिक असेल त्या त्या अनुषंगाने काम करण्याची गरज पडलेली आहे. असो, अनेक प्रसंग येतात, अनेक ज्याला म्हणता येईल थांबवण्याचे षडयंत्र रचले जातात, अनेक ठिकाणी मारलं जातं, अनेक ठिकाणी हत्या केली जाते. असं असलं तरी देखील जो तटस्थता असायला हवी, जी ज्याला म्हणता येईल जी भूमिका असायला पाहिजे ती भूमिका ठेवून या ठिकाणी समाज भूमिका घेऊन, कारण लोकसमाज हे महत्वाचं आहे. मी आणि पक्ष यापेक्षा किंवा मी आणि माझं सगळं काम यापेक्षा समाज आणि जनता, लोकसमाज हे महत्वाचं आहे. त्या अनुषंगाने काम करणं या ठिकाणी अधिक गरजेचं आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निर्मितीतील मूकनायक हे साप्ताहिक त्याच्या वर्धापन दिनाच्या निमित्त निमित्तानं राहुलजींनी हा जो काही अत्यंत चांगला विषय या ठिकाणी दिला, त्या विषयाला मला मांडण्याची जी संधी आपण दिली आणि आपण जे काही ऐकलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करेल. आणि जाताना असं म्हणेल की आता अधिक काम करण्याची आपल्याला गरज निर्माण झालेली आहे, जी शक्य होईल त्या पद्धतीनं आपण काम करणार आहोत. आणि आपणही शोधाच्या अनुषंगाने रिसर्च म्हणजे काय असतो किंवा काय कशा पद्धतीने अभ्यास समाजाचा आपला असला पाहिजे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि त्यांनी समाजाची पुनर्रचना केली, ती मांडली आणि ती अंमलात आणण्याचं सगळंच त्यांनी काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलेलं आपल्याला दिसतं. त्यांनी सगळंच आपल्याला दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आता आपल्याला पुढे पुढे वाटचाल करायची. अनेक प्रसंग आणि कठीण प्रसंग येतात, येणार, ते करत करत आपल्याला पार करायचं आहे. आपण ऐकलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांची या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि मी माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देते. जय भीम.